Guys, good morning and welcome to my new vlog. So guys, आत्ता सहा वाजलेले सकाळचे आणि मी उठलेलो आहे. तर आपली कालची एडिटिंग राहिलेली आहे थोडी, तर ती एडिटिंग करून आपल्याला व्लॉग पण अपलोड करायचा आहे. आणि आता फ्रेश होऊन चहा पिऊयात, नंतर एडिटिंग करून व्लॉग अपलोड करूयात. ओके, तर तर गाईज आज आपल्याला अंबाजोगाईला जायचं टॅलीसाठी. तर फटाफट उरकूयात, आंघोळ ते करतो आणि निघूयात अंबाजोगाईला. तर गाईज मी आलेलो आहे अंबाजोगाईमध्ये आणि बघू शकता इथं आत्ता सध्या मी इथं टॅली करण्यासाठी आलेलो आहे. इथं मी टॅलीचा क्लास केलेला लावलेला आहे. ओके, जॅक टेक्नॉलॉजीमध्ये. सो आता टॅली करायची आणि मी घरून येताना व्लॉग केला नाही, कारण की घरून येताना खूप गडबडीमध्ये आलेलो आहे. तिच्या गाडीमध्ये आलेलो आहे मी, त्यांनी मला इथं सोडलं. ओके, सो आता इकडं शिवाजी चौक आहे आणि आपल्याला जायचं आहे आता आदित्य जाधवसोबत एका ठिकाणी. तर आदित्य जाधव कोण आहे तुम्हाला तो आल्यानंतर ओळख करून देतो.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ओके, तर इथं अर्धा एक तास मी टॅली करतो आणि नंतर जाऊ आपण बाहेर. सो बघत राहा blog, stay tuned guys, thank you.
Two thousand years later.
तर गाईज टॅली करून मी आलेलो बाहेर. तर दीड तास गेला मला इथं टॅली करण्यासाठी. ओके, तर मला इथं टॅली करण्यासाठी दीड तास गेलेला. आत्ता वाजलेले तर बघू शकता बारा वाजलेले. तर आता आद्या यायला घ्यायला आपल्याला, तर त्याच्यासोबत जायचं आपल्याला कुठंतरी. ओके, तर बघत राहा ब्लॉग गाईज. तर चला जाऊ आता तिकडे शिवाजी चौक आहे, तर आप आता आपल्याला तिकडे जायचंय. तर चला गाईज, आता लागली होती थोडी भूक म्हणून इडली घेतली होती. सो आता मी आहे शिवाजी चौकात. तर आता आद्या येईल, त्यासोबत जाऊ. ओके
खत्म.
आम्ही आलेलो आहोत कॉलेजमध्ये आणि हे आहे आद्या. हा काय ओके, तर आता आपल्याला जायचंय इकडं ग्राउंड आहे बघू शकता.
हाय गाईज, हॅलो, सीधे आलो या घर आलो.
आलो होतो आपण आद्याच्या भावाला भेटायला. गाईज आता मी जायला घरी आणि आद्या मला सोडायला आहे.
चला भाई, आल्याला सोडून येऊ आपण आता.
गाईज साहेब आले
तर मित्रांनो, ही लय मोठा माणूस आहे, म्हणजे आपल्याला काय करावं काय नाही, पार्टी दिना गेला याला काहीतरी तुमच्या भाषेमध्ये सांगा जरा.
पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए.
मेन्शन करतो.
Bye bye, tata, good bye, गया.
मी आलेलो आहे अंबाजोगाईहून घरी, कारण की <clears throat> मी येताना व्लॉग करू नाही शकलो, कारण की मी गाडीवर आलो आणि खूप गडबडीमध्ये आलेलो आहे. ओके, तर आता मी आलेलो शेतात आणि शेतात आल्याला आपल्याला काम लागले हे पाईप असेच तिकडनं इकडे लावायचे. ओके, तर एक काम लागलेलं आहे. तर ते काम हे आहे की एल्बो जो आहे असा इथून काढून, अरे यार, तर तो आट्याचा एल्बो पाहिजे होता, पण इथे आहे विदाऊट आट्यावाला. सो याला इथंच ठेवू. इथं आपले बैल आहेत. सो गाईज बघू शकता मी एल्बो काढलेला आहे. हा पण फुटका आहे, पण
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
पण मी इथला काढलेला आहे. तर आता इकडे पाणी चालू होतं, पण आता इथून काढलेलं आहे, आता आपल्याला तिकडे न्यायचं आहे. सो चला गाईज, एल्बो भेटलेला आहे. तर आता मी तिथं पाईप लागणार होते काही, तर इथले तिथं पाईप नेऊन ठेवलेले आहेत फक्त. सो आता सध्या हे खोलतोय मी. तर गाईज आहे राजमा, आणि याच्यामधून चालताना असं म्हणतात की चुकाडा ते असतो, पण देसी छोरे गाईज. चिता या चिता, अ चिते, अ चिते, हा घुम रहा रे तू, मारूंगा. अगोदर आपल्याला पाईप लावावं लागतील. सध्या झाडांना पाणी दिलेलं आहे, बघू शकता या आंब्याचे झाड आहेत. ओके, तर हे पाईप आहेत, मी तिकडनं आणलेले आहेत. मग अशी पांढरा पाईपाचा तुकडा लागतो, तर तो आणायचा राहिलेला आहे. सो आणखी एकदा या इचुकाट्यातून जायचं आपल्याला तिकडं. तर खूप मोठी जोखीम हाती घेतलेली आहे गाईज मी, तर तुमचा सपोर्ट हवा आहे. ओके, सो आता मी जायलेलो इथून, बघू शकता. फायनली गाईज पाईपाचा तुकडा भेटलेला आहे आणि आता आपण घेऊन झालो तिकडं. तो गाईज थारा भाई रोहित ने पानी इधर लाग के दिखा दिया है, देख लो.
शाबाश बेटा.
जायचं घरी, तर घरी जाऊन भेटू. आणि इथं पाणी चालणार आहे आता रात्रभर दहा वाजेपर्यंत रात्रीच्या. सो बघू शकता इथं पाणी आणलेलं आहे मी, आणि आता लागलेले भूक, त्याच्यामुळे घरी जायचं जेवायला. गाईज लाईक करा, सबस्क्राईब करा.